ओम श्री परमात्मने नमः. तिसऱ्या अध्यायात प्रत्येकाला कर्म अनिवार्य आहे याचे विवेचन केले. परमात्मा सर्वोत्तम आहे हे जाणून त्याच्या ठाई मन ठेवावे आणि इतर कशाची अपेक्षा न करता प्रत्येक कर्म ही भगवंताची पूजा आहे असे समजून आपले विहित कर्म करावे, म्हणजे आपले कर्तव्य कर्म करावे. ते करत असताना त्यात काही दोष निर्माण झाले, उणीवा राहिल्या तर भगवंत माफ करतो, त्याचे पूर्ण फळ आपल्याला देतो असे भगवंतांनी सांगितले. करता करविता देव आहे हे समजण्यासाठी आत्मचिंतन करावे लागते. क्रिया चालू असताना जीव स्वतंत्र नाही. प्रत्येक कर्म परमात्म्याच्या आज्ञेने घडत असते. एवढेच नाही तर आपली इंद्रिये जी कार्यरत असतात ती देखील परमात्म्याने त्या त्या इंद्रियांच्या अभिमानी देवतांकडून हे कार्य करून घेतलेले असते. म्हणून प्रत्येक इंद्रियाची एक अभिमानी देवता असते. जोपर्यंत त्या इंद्रियात राहून ती देवता कार्य करते तोपर्यंत त्या अवयवात चैतन्य असते, तो अवयव कार्यरत असतो. पण ती अभिमानी देवता त्या इंद्रियाला सोडून गेली तर इंद्रिय निष्क्रिय होतात. डोळे आंधळे झाले म्हणजे डोळ्याची अभिमानी देवता निघून गेली, एवढे आपण परतंत्र आहोत. म्हणूनच आपले सर्व अवयव योग्य कार्य करतात ती त्या त्या देवतेची कृपा असते, हे जाणून घेतले पाहिजे. शरीरांतर्गत क्रियाही परमात्माच घडवून आणतो हे जाणून जो कर्म करतो हाच कर्मसन्यास योग या अध्यायात वर्णन केलं आहे. करता करविता तोच आहे म्हणून प्रत्येक कर्म त्यालाच समर्पण करावे असे सांगताना भगवंत म्हणतात की पूर्वी हा योग मी सूर्यदेव विवस्वान याला सांगितला, त्याने आपला मुलगा मनुला आणि मनुने इक्ष्वाकूला सांगितला. तोच हा पुरातन योग मी आता तुला सांगतो. तू माझा भक्त आहेस आणि मित्र पण आहेस, म्हणून मी तो तुला सांगणार आहे. यावर अर्जुन प्रश्न विचारतो की सूर्याचा जन्म फार पूर्वीचा आहे, तू आत्ता माझ्याबरोबर आहेस, मग तूच पूर्वी हा योग सूर्याला सांगितला, यावर मी विश्वास कसा ठेवावा? त्याच्यावर भगवंताचे उत्तर असे की बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन. हे अर्जुना, माझे आणि तुझे अनेक जन्म होऊन गेले. मी माझे आणि तुझेही मागील सर्व जन्म आठवू शकतो, पण तू नाही. <clears throat> भगवंत जन्म घेत नाहीत तर ते अवतार घेतात, म्हणजे अवतरण करून खाली येणे म्हणून अवतार.
हाच भगवंताचा जन्म असतो. भगवंत पृथ्वीवर केव्हा अवताराला येतात ते कृष्ण सांगतात, भगवंत सांगतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा धर्माला ग्लानी येते तेव्हा मी अवतार घेतो. धर्माचरण करणाऱ्यांना जेव्हा मानसिक दुःख होते त्याला धर्मग्लानी म्हणतात. सज्जनांच्या रक्षणासाठी मी अवतार घेतो. जेव्हा अधर्म हाच धर्म आहे असे वाटू लागते तेव्हा धर्माला ग्लानी आली असे म्हणतात. धर्म काय आणि अधर्म काय याविषयी मनात संभ्रम निर्माण होतो, तो दूर करण्यासाठी माझा अवतार होतो. कितीही प्रयत्न केला तरी योग्य परिणाम मिळत नाही, ती धर्मग्लानी. अशा वेळी परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. अधर्मच धर्माच्या रूपाने पुढे येतो आणि साधू संतांना त्रासदायक ठरतो तेव्हा मी अवतार घेतो असे भगवंत सांगतात. अशी ही धर्माची ग्लानी दूर करण्यासाठी, लोकांच्या मनातील संभ्रम दूर करून पुन्हा वैदिक धर्माची स्थापना करण्यासाठी मी अवतार घेतो. माझे हे दिव्य कर्म जो जाणून घेतो तोच मला समजून घेऊ शकतो आणि मी सर्वोत्तम आहे याचे ज्याला ज्ञान होते त्याला मुक्ती मिळते, तोच ज्ञानी असतो. जे मला ज्या प्रकारे शरण येतात तसे फळ मी त्यांना देतो. कांक्षंतम कर्मणाम सिद्धिम यजंत इह देवताः क्षिप्रम हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. भगवंत सांगतात, लोक एखादी कामना मनात धरून भक्ती करतात. इतर देवतांची पूजा करून त्यांना उद्देशून कर्म केले तर त्या देवता त्यांच्या अधिकाराप्रमाणे फळ देतात. जसे सरस्वतीची उपासना केली तर विद्या मिळते, लक्ष्मीची उपासना केली तर धन मिळते, गणपतीची उपासना केली तर बुद्धी मिळते. या देवता लवकर फळ देणारे आहेत, पण हे फळ चिरकाल टिकणारे नाही. केवळ माझीच म्हणजे परमात्म्याची उपासना केली तर या सर्व गोष्टींबरोबर शाश्वत असे मोक्षफळही प्राप्त होते. यासाठी भगवंतांनी चातुर्वर्ण्याची निर्मिती केली आहे. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः. मया सृष्टम हा शब्द महत्त्वाचा आहे. भगवंत सांगतात, चार वर्णाची निर्मिती मी केली. माणसांच्या गुणानुसार, कर्मानुसार, त्यांच्या स्वभावानुसार मी त्या त्या वर्णात त्यांना जन्म दिला. श्रीकृष्ण म्हणतात, हा निर्णय मी घेतला आहे, यात कोणताही श्रेष्ठ कनिष्ठ भाव नाही. प्रत्येक वर्ण हा श्रेष्ठच आहे आणि परस्पर सहकार्याने या समाजात व्यवहार चालावा म्हणून मी ही व्यवस्था केली आहे.
जातीमुळे श्रेष्ठ कनिष्ठता येत नाही, तर व्यक्ती श्रेष्ठ आहे की कनिष्ठ हे त्याच्या गुणांवरून, कौशल्यावरून समजते. जाती म्हणजे समान स्वभावाच्या व्यक्तींचा समुदाय. ब्राह्मण्य हा वर्णधर्म आहे. तो धर्म पाळला तर तो ब्राह्मण, अन्यथा नाही. आपण कोणत्या वर्णात जन्म घेतला आहे त्या वर्णाची कर्तव्य पाळलीच पाहिजेत. जसे औषध घेणे हे आपले कर्तव्य आहे, पण औषध कोणते द्यायचे हा निर्णय सर्वस्वी डॉक्टरांचा असतो, तसेच हे आहे. आपण कुठे जन्म घ्यायचा हे स्वातंत्र्य नाही, पण ज्या वर्णात जन्म झाला त्या वर्णाची कर्तव्यकर्मे मात्र आपण पार पाडलीच पाहिजेत. कोणाला कुठे जन्म द्यायचा हे मी त्या जीवाच्या स्वभावावरून ठरवतो. जसे सात्विक स्वभाव असणाऱ्या जीवाचा जन्म ब्राह्मण कुळात होतो, कारण त्यांच्यावर अध्ययन आणि अध्यापनाची जबाबदारी दिली आहे. नव्या पिढीवर संस्कार करायचे असतात, नव्या पिढीपुढे आदर्श ठेवायचा असतो. तो ठेवताना स्वतः सात्विक वृत्तीने जगणे हे आवश्यक ठरते. संस्कार हे ठरवून करता येत नाहीत, तर ते गुरूंच्या आचरणातून नकळत घडत जातात. आता सवळे पावित्र्य ही संकल्पनाही यातूनच आली. संस्कार करण्याचे, अध्यापनाचे कार्य करणारी व्यक्ती ही पवित्र आणि सोज्वळ सात्विक असली पाहिजे, म्हणून पावित्र्याचे बंधन. व्यापार करायचा तर सात्विक वृत्ती असून चालणार नाही, तर रजतम दोन्ही गुण असले पाहिजेत, तरच व्यापार नीट होईल. म्हणून वैश्य हा रजतम गुणी असला पाहिजे. क्षत्रिय हा रजोगुणांनी अधिक्य असलेला असला पाहिजे, नाहीतर तो संरक्षणाचे कार्य करू शकणार नाही. आणि शूद्र हे तमोगुण प्रधान असावे लागतात, नाहीतर सामर्थ्याची कामे ते करू शकणार नाहीत. शूद्र हे समाजाचा पाया आहे. सेवा करणे म्हणजे सर्व कार्यासाठी अनुकूलता करून देणे. तिन्ही वर्णांना त्यांच्या कार्यसफलतेसाठी सर्व अनुकूलता करून देणे हे शूद्राचे कर्तव्य आहे. ते जेवढे मजबूत तेवढेच बाकी वर्ण मजबूत. पाया मजबूत असेल तरच इमारत मजबूत असते. समाज व्यवस्था मजबूत हवी असेल तर पाया मजबूत असावा लागतो. म्हणून उत्तम समाज व्यवस्थेसाठी चारही वर्ण समर्थ असावे लागतात, हेच परमात्मा सांगतात. स्पृश्य अस्पृश्य सामाजिक विकृती नाही, तर सुरक्षिततेसाठी आहे. चातुर्वर्ण्य हे देवाची आज्ञा म्हणून पाळावी. अशी ही चातुर्वर्ण्याची व्यवस्था सांगून भगवंत पुढे सांगतात की प्रत्येकाने आपल्या वर्णाश्रमानुसार कर्म केले पाहिजे. जे लोक असे विहित कर्म करतात आणि भगवंताला अर्पण करतात ते त्या कर्माने बद्ध होत नाहीत, म्हणजे त्या कर्मफलापासून ते मुक्त होतात. सहज मिळणाऱ्या गोष्टीत जो संतुष्ट राहतो, कोणाचाही द्वेष मत्सर करत नाही आणि यश मिळो अथवा अपयश, ज्याचे मन स्थिर असते त्याला कर्माचा लेप लागत नाही, तो संसार बंधनातून मुक्त होतो. मन आणि बुद्धी आपल्या स्वाधीन ठेवून कामनारहित होऊन सर्व भोगवस्तूंचा त्याग करून आणि शरीर रक्षणापुरते जीवनाला आवश्यक गोष्टी प्राप्त करण्यासाठी कर्म करावे, पाप लागत नाही. कर्मे कोणती करावीत याचेही मार्गदर्शन गीतेत केले आहे. वर्णाश्रमाला अनुसरून उचित कर्मे करावीत, यातून समाजसेवा घडते. एखादे कर्म करून ते भगवंताला अर्पण केले तर इतर अनेकांना जेवण मिळते आणि ते पुण्य आपल्याला प्राप्त होते. एक अर्चन चंद्रिका नावाचा ग्रंथ आहे, प्रमाण ग्रंथ. त्या ग्रंथामध्ये हा उल्लेख आहे. आपल्याकडे देवतर्पण, ऋषीतर्पण, पितृतर्पण, वैश्वदेव इत्यादी सांगितले आहेत. त्याचे फळ असे, देवतर्पण केले तर देवता संतुष्ट होतात, योग्य वेळी पाऊस पडतो, निसर्गचक्र सुरळीत चालू राहते. ऋषी तर्पण केले तर धर्मपरंपरा कायम राहते, तत्वज्ञान सुरक्षित राहते. पितृतर्पणाने कुटुंब सुखी होते. वैश्वदेव केल्याने सैनिकांना शक्ती मिळते. बलिहरणाने संपूर्ण जीव सुखी होतात, म्हणजे संपूर्ण जगाचे रक्षण होते. म्हणजे एका ब्राह्मण कुळात जन्म घेतल्याने आणि विहित कर्म केल्याने एक ब्राह्मण घरी बसूनही अशा प्रकारे समाजसेवा करू शकतो. कर्म कोणते आणि अकर्म कोणते हे सांगताना भगवंत म्हणतात, कर्मणो ह्यपि बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणा अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणो गतिः. कर्माबद्दलचे ज्ञान समजून घेणे अवघड आहे, त्याचे तत्व जाणून घेतले पाहिजे. आपण ज्या वर्णात ज्या आश्रमात असू त्याच्यासाठी नेमून दिलेले कर्म करणे म्हणजे योग्य कर्म होय. पण गृहस्थाश्रमात असताना संन्यासाचे कर्म केले तर ते अकर्म, त्याने पापच लागेल. संन्यासाने पुन्हा लग्न केले तर ते विकर्म होईल, तेही पापालाच कारण ठरते. समाजाला हानिकारक कर्मसुद्धा विकर्मच होय, म्हणजे चोरी, एखाद्याची फसवणूक करणे वगैरे. तत्वज्ञानी कोणाला म्हणावे त्याची लक्षणे भगवंत सांगतात. जी व्यक्ती कार्य सुरू असताना फळाची इच्छा धरून काही संकल्प करत नाही, चरितार्थासाठी करणाऱ्या कर्मात हे येत नाही. जे सहजपणे मिळाले त्यात संतुष्ट राहतो, त्याला संसाराचे बंधन राहत नाही, तो संसारात राहूनही त्यापासून मुक्त असतो. यज्ञ अनेक प्रकारचे असतात. इंद्रिय निग्रह करणे हा देखील एक प्रकारे यज्ञच आहे, त्याला इंद्रिय यज्ञ म्हणतात. समाजकार्य, आत्मसंयम, द्रव्यज्ञान, अन्नदान, व्रतवैकल्ये हे देखील एक प्रकारे यज्ञच आहेत. द्रव्ययज्ञास्तपोयज्ञ योगयज्ञास्तथा परे स्वाध्याय ज्ञानयज्ञाश्च यतयः संशितं व्रताः.
अध्ययन अध्यापन म्हणजे स्वाध्याय यज्ञ, ज्ञान देणे हा ज्ञानयज्ञ. एकूणच देवाने दिलेली वस्तू त्यालाच अर्पण करणे म्हणजे यज्ञ. भगवंत सांगतात, अशा प्रकारे यज्ञ करणारे मला प्राप्त होतात. पण द्रव्ययज्ञ करताना दिलेल्या द्रव्याचा उल्लेख न करणे हा खरा यज्ञ होय. दान दिले की आपल्या नावाची पाटी लागलीच पाहिजे हा यज्ञ नव्हे, त्याचे फळ मिळत नाही. पण या सर्वांमध्ये ज्ञानयज्ञ सर्वश्रेष्ठ आहे. श्रेयान द्रव्यमयादिज्ञात ज्ञानयज्ञ परंतपः सर्व कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. वेदाध्ययन शास्त्राध्ययन करून भगवंताविषयी ज्ञान मिळवावे आणि समाजासाठी आपल्या आचाराने विचाराने आदर्श बनावे. अध्ययन वाढले की भगवंताविषयी प्रेम वाढते, तिला भक्ती म्हणतात. आणि ही वाढली की देव दर्शन देतो. बिंबदर्शन म्हणजे त्याच्याविषयी ज्ञान मिळविणे म्हणजे परमात्म्याचा अनुग्रह करून घेणे आणि त्यापासूनच मुक्ती मिळते. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते. अशा प्रकारे इंद्रिय स्वाधीन ठेवून परमात्म्याविषयी ज्ञान प्राप्त करून भगवंताप्रती निष्ठा ठेवली म्हणजेच प्रारब्ध कर्मे समाप्त होतात आणि मुक्ती मिळते. नास्तिक बुद्धीचा परमात्म्याविषयी विपरीत ज्ञान प्राप्त केलेला माणूस नरकाला जातो. श्रद्धा ते इंद्रिय निग्रह ते ज्ञानप्राप्ती या मार्गाने गेले तर शांती मिळते. संशय न घेता ज्ञान मिळवावे. आता इथे संशय म्हणजे गोंधळ किंवा मनाची चलबिचल वृत्ती आणि आपला उद्धार करून घ्यावा. तेव्हा हे अर्जुना, तू माझी पूजा म्हणून युद्ध कर, म्हणजे तुला त्याचा लेप लागणार नाही. म्हणून भगवंत त्याला युद्धासाठी प्रवृत्त करीत आहेत. या ठिकाणी हा कर्मसन्यास योग किंवा याला कर्म ब्रह्मार्पण योग असेही म्हणतात, तो समाप्त झाला आणि याविषयीचे ज्ञान भगवंतांनी या चौथ्या अध्यायातून आपल्याला करून दिले आहे. श्रीकृष्णार्पणमस्तु.